नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट होणारी खान्देशी चिकन थाळी बनवणार आहोत. यामध्ये आज आपण चिकनचा झणझणीत रस्सा, बाजरीची भाकरी, भात, पापड, कांदा आणि लिंबू हे सर्व देणार आहोत. तुम्हाला जर ही झटपट होणारी चिकन थाळी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग झणझणीत असा चिकन रस्सा बनवायला सुरुवात करूयात. आज आपण झटपट असं चिकन बनवणार आहोत, त्यामुळे आज आपण कुकरमध्ये चिकन शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये मी एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये पाव चमचे जिरे टाकलेले आहेत आणि एक लहान कांदा कापून तो टाकलेला आहे. सुरुवातीला आपण चिकन शिजवून घेणार आहोत. कांदा आपल्याला जरा वेळ परतवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये अगदी झटपट असं हे चिकन होऊन जातं. आता आपला कांदा परतला गेला आहे. याला आपल्याला फार जास्त परतवायचं नाही. चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. अर्धा किलो चिकन इथे घेतलेलं आहे. त्यामध्येच पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. तेलावर आपण आता चिकन तीन ते चार मिनटं परतवून घेणार आहोत. चिकन टाकल्यानंतर आपल्याला लगेच पाणी टाकायचं नाही, तर चार ते पाच मिनटं तेलावरच हे चिकन परतवून घ्यायचं आहे. चिकनमध्ये थोडं मीठही इथे टाकून घेतलेलं आहे. चिकनमध्ये वरतून पाणी टाकलेलं नाही, तर चिकनचं स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे, त्यामध्येच हे चिकन जरा वेळ आपण परतवून घेऊ, म्हणजे चिकन अगदी मस्त होईल. मध्ये मध्ये आपण चिकन थोडं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकाच जागी ते जास्त शिजणार नाही. जरा वेळ आपण कुकरच्या वरती फक्त झाकण ठेवून घेणार आहोत. कुकर लावलेला नाही, तर फक्त झाकण ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने थोडी वाफ काढून घेतलेली आहे, म्हणजे चिकन छान मऊ शिजेल. त्यानंतर आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे वरतून. एक ते दीड ग्लास मी इथे वरतून गरम पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण आता कुकर उघडून बघायचं आहे.
दोन शिट्ट्यामध्ये चिकन अगदी व्यवस्थित शिजून जातं. कमी गॅसवर आपण याला शिजवून घेतलं आहे. आपण एक वेळा चिकन शिजलं आहे का ते पाहून घेऊ. चिकन अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. चिकन आता आपण बाजूला ठेवू आणि चिकनचा खानदेशी पद्धतीने मसाला तयार करून घेऊ. अर्धा चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यावर आपण दोन कांदे लांब चिरून घेतलेले आहेत, ते भाजून घेणार आहोत. चिकनच्या रस्स्यासाठी लागणारा कांदा व खोबरं आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या वाटणावरच आपल्या रस्स्याची चव अवलंबून आहे. कांदा आपल्याला लाल भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवर आपला कांदा आता व्यवस्थित भाजला गेला आहे, आपण तो काढून घेऊ. कांदा काढून घेऊन त्यामध्येच आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. एक लहान वाटी इथे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तोही आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजताना आपण त्यामध्ये तेल टाकलेलं नाही, कारण खोबऱ्याचं स्वतःचं असं तेल सुटतं, त्यामुळे इथे आपल्याला तेल टाकायची गरज नाही. खोबरंही अगदी कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खोबऱ्याचा किस वापरायचा नसेल तर खोबऱ्याचे पातळ काप करूनही तुम्ही सुकं खोबरं भाजून घेऊ शकता. खोबऱ्याचाही आता रंग बदललेला आहे. त्यामध्येच आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक टाकून घेतलं आहे. खोबरं आणि अद्रक आपल्याला फार जास्त भाजू द्यायचं नाही, त्यामुळे मी ते नंतर टाकलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. आपलं खोबरंही अगदी मस्त भाजलं गेलं आहे. जरा गार झाल्यावर आपण हे मिक्सरमधनं थोडं पाणी टाकून वाटून घेणार आहोत. इथे मी थोडं पाणी टाकून हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण चिकनचा रस्सा बनवणार आहोत. चार चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला तेलामध्ये जिरे टाकायची काहीच गरज नाही, कारण आपण चिकन शिजवताना जिरे वापरलेले आहेत. या रस्स्यामध्ये आपण खानदेशी पद्धतीचा गरम मसाला टाकणार आहोत. त्यामध्येही मसाला बनवताना भरपूर जिरे टाकलेले असतात, त्यामुळे इथे मी जिरे टाकलेले नाहीत. आता आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मात्र सारखं त्याला आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर मग कांदा आणि खोबरं खाली लागू शकतं.
आता आपल्या वाटणाला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. चिकनच्या रस्स्यासाठी आपण फार जास्त तेल वापरलेलं नाही, पण यामध्ये आपण सुकं खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळे भाजीला छान तरी येते. अजून एक ते दीड मिनटं आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. आता वाटण अगदी व्यवस्थित परतलं गेलं आहे, वाटणाचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी दीड चमचा लाल तिखट वापरलेला आहे. घरचा गरम मसाला एक चमचा टाकलेला आहे. थोडी हळद टाकली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर टाकलेला आहे. एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. आता आपण वाटणासोबत हे मसाले जरा वेळ परतवणार आहोत, म्हणजे भाजीला छान तरी येईल. तुमच्याकडे जर घरचा गरम मसाला नसेल तर तुम्ही नेहमी भाजीसाठी जो मसाला वापरतात तो इथे वापरू शकतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते मी टाकून घेतलेलं आहे वाटणामध्ये. आता आपल्याला हे वाटण थोडं अजून परतवू द्यायचं आहे, म्हणजे वाटण छान फुलून येईल आणि आपला रस्सा घट्टसर होईल. अर्धा मिनटं आपण हे वाटण पाण्यासोबत शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. मसालेही अगदी व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता आपण यामध्ये शिजलेलं चिकन टाकून घेणार आहोत. चिकनसोबत चिकनचं सूपही आपल्याला इथे टाकायचं आहे. थोडं गरम पाणी मी कुकरमध्ये टाकून तेही यामध्ये टाकून घेतलं आहे. आपण एक वेळा भाजी कालवून घ्यायची आहे. फार जास्त घट्ट वाटत असेल तर आपण यामध्ये वरतून गरम पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान तरी येईल. भाजीला उकळ आल्यावर त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे व चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे. मीठ आपण सुरुवातीला चिकन शिजवतानाही थोडं वापरलेलं आहे, त्या अंदाजाने इथे मीठ टाकायचं आहे. एक वेळा भाजीला उकळ फुटल्यावर आपल्याला गॅस कमी ठेवून पाच ते सात मिनटं आपल्याला हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. आपल्या भाजीला आता छान उकळ फुटलेला आहे. त्यानंतर मात्र आपल्याला गॅस कमी ठेवून ही भाजी पाच ते सात मिनटं कमी गॅसवर राहू द्यायची आहे. पाच ते सात मिनटं झालेले आहेत. भाजी अगदी व्यवस्थित उकळली आहे. पुन्हा आपण शेवटी यामध्ये थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. आपला झणझणीत चिकनचा रस्सा तयार झालेला आहे.
अगदी मस्त असा हा रस्सा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता फार जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशाच प्रकारे हा रस्सा असतो. रस्स्याला मस्त तरी आलेली आहे. झणझणीत असा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण भात बनवून घेणार आहोत. आपण झटपट ChickenThali बनवतो आहोत, त्यामुळे भातही आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आपल्या तांदूळाचा अंदाज घेऊन आपण त्यामध्ये पाणी उकळून घेतले आहे व पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. एकदा पाण्याला उकळी फुटल्यावर आपण कुकरचं झाकण लावून याच्या तीन शिट्या काढून घेणार आहोत. भात शिजतो तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी बनवून घेऊयात. इथे एका मोठ्या ताटामध्ये मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे भाकरीसाठी. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून भाकरीसाठी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. बाजरीच्या भाकरी बनवताना आपल्याला एकदम जास्त पीठ भिजवायचं नसतं, तर जसं लागेल तसं आपल्याला एक एक भाकरीसाठी आपण पीठ भिजवून घेणार आहोत. एकदा गोळा झाल्यावर आपल्याला अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी तुटणार नाही. अशाच पद्धतीने थोडा घट्टसर असा गोळा आपण मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हाताने बाजरीच्या गोळ्याला व्यवस्थित आकार देऊन याची भाकरी बनवणार आहोत. बाजरीची भाकरी बनवताना आपल्याला साधं जे पाणी असतं ते आपल्याला वापरायचं आहे, गरम पाणी वगैरे काही वापरायची गरज नाही. ताटामध्ये थोडं सुकं पीठ पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण तयार केलेला बाजरीच्या पिठाचा गोळा आपण ठेवून भाकरी हाताने थापून घ्यायची आहे. हाताला जर भाकरीचं पीठ लागत असेल तर आपण कोरडं पीठ हाताला लावून ही भाकरी अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे. पीठ टाकल्यामुळे भाकरी अगदी सहज पसरली जाते. मध्ये जर भाकरी लागल्यासारखी वाटली तर आपण त्यामध्ये पुन्हा थोडं सुकं पीठ टाकून अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्हाला जर इतकी मोठी भाकरी जमत नसेल तर अगदी छोटा गोळा घेऊन आपण छोट्या छोट्या भाकरी बनवू शकतो.
त्यानंतर काठाच्या बाजूनेही आपण अशा पद्धतीने भाकरी बारीक थापून घेणार आहोत. जितकी आपण बाजरीची भाकरी बारीक थापू तितकी भाकरी छान खरपूस भाजली जाईल. बाजूला मी सुरुवातीलाच भाकरी भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपली भाकरी आता व्यवस्थित थापून झालेली आहे. अगदी सगळीकडनं सारखी ती थापायची आहे. तवा गरम झाल्यावर दोन्हीही हातांनी आपण भाकरी हळूवारपणे तव्यावर टाकून घ्यायची आहे. भाकरी तव्यावर टाकताना ज्या भागाला पीठ लागलेला आहे तो भाग तव्याच्या वरती यायला पाहिजे व आपण जो भाग हाताने थापलेला आहे तो तव्याच्या खालच्या भागावर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकून आपल्याला अशा पद्धतीने भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे भाकरी शिजवण्यासाठी. पाणी जरा वाळल्यावर आपल्याला ही भाकरी पलटवून घ्यायची आहे. आपल्या भाकरीवरचं पाणी आता वाळलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने उलटणीने आपल्याला ही भाकरी पलटवून घ्यायची आहे. भाकरी शिजताना गॅस आपल्याला कमी ठेवायचा नाही तर मोठाच ठेवायचा आहे. दुसऱ्याही बाजूनी दीड ते दोन मिनिटं आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ती तव्यापासनं वेगळी करायची आहे. खालच्याही बाजूनी आपण अगदी व्यवस्थित भाकरी भाजून घेणार आहोत. त्यानंतर भाकरीला अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून टाकायची आहे, त्यामुळे भाकरी छान फुलून येईल. तुम्ही पाहू शकतात अगदी खरपूस अशी ही बाजरीची भाकरी भाजली गेली आहे. त्यासाठी भाकरी आपल्याला छान बारीक थापून घ्यायची आहे. दुसऱ्याही बाजूनी गॅस मोठा ठेवून आपल्याला ही भाकरी फुगवून घ्यायची आहे. मस्त अशी बाजरीची गरमागरम भाकरी तयार झालेली आहे. इथे आपण आता ताट वाढून घेऊ. बाजरीची गरम गरम भाकरी, त्यासोबत झणझणीत असा चिकनचा रस्सा, रस्स्याला अगदी मस्त अशी तरी आलेली आहे. सोबत गरम गरम भात वाढलेला आहे, पापड दिलेला आहे, सोबत आपल्या आवडीप्रमाणे लिंबू कांदा आपण घेऊ शकतो.
इथे अगदी झटपट अशी चिकन रस्स्याची थाळी आपण बनवलेली आहे. खूप कमी वेळात आपण ही ChickenThali बनवलेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने झणझणीत अशी खानदेशी पद्धतीने चिकनची थाळी नक्कीच करून बघा, खूप मस्त होते. तुम्हाला जर ही ChickenThali आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.